आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
साक्री-शिर्डी या राष्ट्रीय महामार्गावर ताहराबाद गावाजवळील महादेव मंदिरासमोर मोटारसायकलचा अपघात झाला असून या अपघातात एकाचा मृत्यू झालाय तर 3 जण जखमी झाले आहेत. राष्ट्रीय महामार्गावर ताहराबाद येथे सटाणा रोडवर असलेल्या महादेव मंदिरासमोर गुरुदेव आश्रमशाळेमध्ये मुख्याध्यापक पदावर कार्यरत असलेले बापू मोहिते हे आपली मोटारसायकल क्रमांक MH 41 S 3794 वरून जात असताना पाठीमागून मद्यधुंद अवस्थेत असलेले 3 तरुण मोटारसायकल क्रमांक GJ 05 FM 0839 वरून येत असताना श्री मोहिते यांच्या मोटारसायकलला जोरदार धडक दिल्यामुळे श्री मोहिते हे रस्त्यावर पडले. त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्यांच्या डोक्यातून अक्षरशः रक्ताच्या चिरकांड्या उडत होत्या. त्यांना दवाखान्यात नेलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. मद्यधुंद अवस्थेत असलेले तिघे तरुण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यातील एकाचा मृत्यू झाला असल्याची माहिती देखील मिळते. तर जायखेडा पोलीस पुढील तपास करतात.